अधिकाऱ्यांना दाद विचारल्यावर काम बंद करणारे मनपा कर्मचारी कर्तव्य न बजावल्यावर पगार सोडणार का? आज नांदेडकरांना हा विषय चर्चेसाठी मिळाला. दोन दिवसापूर्वी महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते बाळू खोमणे हे आपल्या जुन्या नांदेड भागातील पाण्याच्या समस्येसाठी अंधारे यांना भेटले असता अंधारे व बाळू खोमाने यांच्यामध्ये बाचाबाची झाली. अधिकाऱ्यांना दाद विचारल्यावर काम बंद करणारे मनपा कर्मचारी कर्तव्य न बजावल्यावर पगार सोडणार का? नांदेडमध्ये चर्चेचा विषय. दोन दिवसापूर्वी महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते महेश उर्फ बाळू खोमणे यांनी जुने नांदेड भागात पाण्याच्या समस्येवरून महापालिकेचे अंधारे यांना समक्ष पाहणीची विनंती केली होती, परंतु आपल्या अधिकाराच्या खुर्चीमुळे त्यांनी यास नकार दिला. यामुळे काही नागरिकांसह बाळू खोमाने समक्ष महानगरपालिकेमध्ये गेले होते, परंतु त्यांना तिथे उडवाउडवीचीच उत्तरे मिळाली. या कारणामुळे अंधारे व बाळू खोमाने यांच्यामध्ये प्रचंड बाचाबाची झाली. सर्व महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन कामबंद आंदोलन पुकारले. ही महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांची एकत्रित दंडेलशाहीच होय. आम्ही कसेही काम करो, आम्हाला प्रश्न विचारायचे नाहीत, अशा स्वरूपाचं त्यांचे वागणे होते. शहरामध्ये प्रचंड अतिक्रमण झाले आहे, पण ते होऊ नये किंवा झाल्यावर त्याकडे ज्यावेळेस या कर्मचाऱ्यांनी सोयीस्कर अर्थपूर्ण डोळेझाक केली आहे त्यावेळी यांना या कर्मचाऱ्यांनी काही कृती का नाही केली म्हणून एकत्रित काम केले असले तर शहराला असा बकालपणा आला नसता. एवढे अतिक्रमण सोकावले नसते, ड्रेनेजचे पाणी नदीत गेले नसते, रस्ते एवढे अरुंद दिसले नसते. ह्या सर्वांना जे जबाबदार आहेत त्या कर्मचाऱ्यांची पगार बंद करण्यासाठी हिंमत असेल तर या कर्मचाऱ्यांनी असेच आंदोलन उभारावे. स्वतःच्या स्वार्थासाठी आंदोलन करणारे हे कर्मचारी जनतेची सेवा करणार का? नाहीतर एक वेळ असा येईल की जनताच एकत्रित आंदोलन करून या कर्मचाऱ्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, अशा संतप्त प्रतिक्रिया नागरिकांमधून येत आहेत.